नमस्कार, T V next परिवारातर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. आज एकोणतीस ऑगस्ट हॉकीला एक सुवर्णयुग निर्माण करणारा आणि एक आता दंतकथा बनवलेल्या मेजर ध्यानचंदचा जन्मदिन हा राष्ट्रीय दिन म्हणून साजरा केला जातो. कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्रामध्ये काही नावं असे असतात, बुद्धिबळ म्हणलं की चौगुले आहेत आणि हॉकी म्हणलं की आणि हॉकी स्टेडियम म्हणलं की सरदार आहेत. प्रशासकीय अनुभव आहे, रोखठोक बोलून त्यांचा एक मोठा जॉनर त्यांनी एक आपला एक वर्ग निर्माण केलेला आहे. या दिनानिमित्त काय आपल्या भावना आहे?
माझे एवढंच क्रीडा दिन निमित्त सर्व खेळाडूंना शुभेच्छा, लोकप्रतिनिधींना, शासकीय अधिकाऱ्यांना. कारण आमची एक विनंती आहे, ही शाहूनगरी ही क्रीडानगरी आहे. खरोखर इथं टॅलेंट भरपूर आहे. अनेक वर्ष आम्ही बघत आहोत. आज टॅलेंट नसताना पण आमच्याकडे टॅलेंट होत चुकलं जरा तर.
बोला बोला. आजच्या दिनानिमित्त या हॉकी स्टेडियमसाठी तुमचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. स्थायी समिती सभापती असतानापासून ते आत्तापर्यंत योगदान आहे. सर्वच राजकीय पक्षाचे, सर्वच क्रीडा क्षेत्राचे आपल्याला फायदा झालेला आहे आणि हे आता पूर्ण झालेलं आहे. हत्ती गेल्याने शेपूट राहिलेलं आहे. काय नेमकं राहिलं आणि काय होणं गरजेचं आहे?
आता आमची एवढीच रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, जे खेलो इंडियातनं आम्हाला जे पैसे मिळाले होते साडेपाच कोटी, तेवढं शेवटचा हप्ता राहिला, किरकोळ कामं राहिले, ते आपले प्रशासनानं आणि आमदार खासदारांनी पूर्ण करून द्यावेत आणि लवकरात लवकर खेळायला मिळावा. कारण का माहिती आहे का, आज कोल्हापूरला कुठल्याही सुविधा नसताना अनेक सुवर्ण ऑलिम्पिक प पदकं आपण दिलेले आहेत, खेळाडू दिलेले आहेत. आज इंडियाकडे आपले खेळणारे पण खेळाडू भरपूर आहेत. हॉकीमध्ये आता इंटरनॅशनल दोन पंच आहेत, एक अशोक चव्हाण आहे.
या टाईप इथं गाळं होणं म्हणजे महानगर नेमकं काय अपेक्षित आहे? गाळं, दुकान गाळे होणे झाले काय राहिलेले?
ॲक्च्युली हे जे पैसे मंजूर खेलो इंडियातनं झाले दोन हजार सोळाला मोदी सरांनी केले, त्यावेळेला त्यांनी तिने मला एकच प्रश्न विचारला राजवर्धन राठोडींनी की तुम्हाला मेंटेनन्ससाठी तुम्ही काय केलं. त्यांचं एकच म्हणणं होतं, शासनाच्या अनेक उपक्रमाकडे मेंटेनन्सकडे पडतात, त्यासाठी मी म्हटलं सोळा आणि सोळा बत्तीस गाळं केलेले आहेत. त्या बत्तीस गाळ्यातनं जो पैसा येणार, कारण याला वर्षाला पंधरा लाख मेंटेनन्स खर्च आहे, तो खर्च खेळाडूंच्या न करता ह्यातनं साईटनं उत्पन्न होऊन मिळावा यासाठी आम्ही ते गाळं केलेले आहेत. तर त्यासाठी आम्ही ते लवकरात लवकर पूर्ण करा म्हणून महापालिकेला लागलो आहे, कारण वर्ष सप्ते लगेच पंधरा लाख त्याला मेंटेनन्स खर्च असतो. त्यासाठी
कोल्हापुरात बत्तीस मध्ये क्रीडा संघटना आहेत, त्यात सगळ्यांच्या समन्वय पाहिजे. आता बुद्धिबळच्या राष्ट्रीय स्पर्धा होत्या, तुमच्या होतात, क्रिकेटच्या होतात, एकामेकाचा समन्वय पाहिजे. या ठिकाणी स्पोर्ट्स हब म्हणून सुद्धा कोल्हापूर मोठ्या प्रमाणात डेव्हलप यायला मोठी ताकद आहे. त्या सर्व खेळाडू पाटणकरसारखे मोठे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांचा एक समन्वय पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पहिला म्हणजे खेळामध्ये राजकारण आणलं नसलं पाहिजे, एक स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे, दोन आणि स्पष्ट बोलणारी पाहिजे, तोंडावेक आणि माघारी एक. आज ते चाललेलं आहे, व्यवसाय म्हणून एक प्रकार चालला आहे, खेळाच्या नावा असोसिएशनच्या नावा व्यवसाय चालला आहे. आज माझं एक सर्वांना विनंती आहे, मी पहिल्यापासून नगरसेवक असताना सर्व खेळाच्या इंटरनॅशनल ग्राउंड्स व्हासाठी मी प्रयत्न केलं, असोसिएशनने मी प्रत्येक रिक्वेस्ट केलेली होती त्यावेळा, की बाबा जसं हॉकीचं झालं तसं प्रत्येकाला टॅलेंट इथं भरपूर आहे, पण सुविधा नसल्यामुळे आपण मार खातोय. पण आता त्या लोकांना स्पष्ट बोलणारी नको असतील. आणि मला एक म्हणायचं आहे, ज्याला खेळायची आवड आहे त्यानंच खुर्चीवर बसावं, अध्यक्ष म्हणून बसावं, तरच हा खेळ होणार आहे, नाही तर यात राजकारण होणार नाही. आणि आत्ताच काय झालं, संपूर्ण खेळामध्ये राजकारण चाललेलं आहे, खेळ हा बाजूला चाललेला आहे आणि खेळाडूंना पण तिची किंमत नाही. खेळाचं यूज आणि थ्रू चालले. आज आजचा दिवस गेला जाऊन दे, पुढच्या पिढीला मिळावं किंवा आपल्याला मिळाला.
तेच आपण म्हणतो की कोल्हापूरच्या फुटबॉलला मोठा प्रतिसाद मिळतो. राष्ट्रीय स्पर्धा नसल्या एवढ्या मोठ्या खेळाडूला आपल्याला इथंच प्रेक्षकांना प्रतिसाद आहे, मात्र त्यातनं अजून नॅशनल खेळाडू होणं गरजेचं आहे. त्यासाठी काय व्हायला पाहिजे?
मी तेच सांगायला तुम्हाला, तसे ग्राउंड झाले पाहिजेत. ते असोसिएशनवाले काय करतात, मी एक हॉकी असोसिएशनला तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने केलं. प्रत्येक असोसिएशनचं कर्तव्य काय नाही का नुसतंच खुर्चीवर बसायचं आहे, सत्कार करायचा, भाषण टोकायचं आहे. त्या खेळाडूला काय खेळताना किती कष्ट करायला लागतात हे राहिला विषय बाजूला, आला नुसता सत्कार. आणि गव्हर्नमेंट पण काय काय करते, अधुरी तुम्ही त्यांना मदत करायची राहिली, बक्षीस जिंकल्यानंतर तुम्ही बक्षीस देता, मग त्याचा उपयोग काय? आज खेळाच्या वस्तू किती महागल्यात बघताय, खेळाडूंना किती प्रॉब्लेम आहे. आज एकेंड टॅलेंट आहे पण परिस्थितीकरण करत नाहीत. आणि ह्या देशाचं मला एक मला म्हणायचं आहे, मी पहिल्यापासून माझा वाक्य आहे, खेळ म्हणून खर्चिक म्हणून बाजूला ठेवला जातो आणि वाईट मार्गाने लाखो रुपये उद्या त्यातला एन्जॉय समजला जातो. साहेब, खेळाला मंडळ चांगल्याला पैसे देत नाहीत आणि वाईट मार्गानं आज डॉल्बी बिलबीला लाखो रुपये मंडळ खर्च करायला लागल्यात, तेच खेळाडूसाठी ह्याच्यासाठी का करत नाहीत मला सांगा. आज तुम्हाला सांगतो, हेच माझं उदाहरण आहे.
मंडळांनी डॉल्बीत खर्च करण्यापेक्षा आपल्या भागातल्या होतकरू खेळाडूंना, आपल्या शाळेतल्या खेळ खेळाडूंना प्र प्रोत्साहन द्यावं, त्यांना ते साहित्य उपलब्ध अशी रास्त अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
खेळाडूंना लय आणि माझं एक स्पष्ट मत आहे, मावा बिवा इतर मार्गाला पैसे खर्च करणार खेळाडूंनी पण तो चांगल्यासाठी काजू बदाम पिस्ते ह्याच्यासाठी खर्च करावा. कारण मावाला यांच्याकडे पैसे आहेत, पाच पाच मावा काय, पण का काजू बदाम घ्यायला यांच्याकडे पैसे नसतात. जर तुम्ही मन दाखवलं तर ती तुम्हाला मन दाखवणार. एक सांगतो, आपला हा आणि दडवून ठेवायचा आणि दुसऱ्याचं घ्यायचं, ही वृत्ती ही वाईट आहे. कष्ट जिद्द असेल तर काही होऊ शकतं, पण मनात आवड पाहिजे.
श्वेता पाटील आणि सिद्धी पाटील या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. या राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि रा इंटरनॅशनल पंच आहेत. काय तुम्हाला या क्रीडा दिनाची आपल्या भावनातून काय नेमक्या अपेक्षा आहे?
अ, पहिलं तर मी क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देतो सगळ्यांना. आणि अ, आमची अशी इच्छा आहे की आम्हाला लवकरात लवकर हे ग्राउंड मिळावं खेळण्यासाठी, कारण की आम्ही म्हणजे अ, मला आठवते मी लहान असल्यापासून, म्हणजे मी पाचवीला असल्यापासून मी ह्या ग्राउंडसाठी आम्ही शासनाकडं मागत होतो सगळ्या गोष्टी की आम्हाला द्या, आम्हाला द्या. आज ग्राउंड झाले तरीसुद्धा आम्हाला जर खेळायला मिळत नाही आहे, सुविधा होत नाहीत.
त्या सुविधा होत नाही उपलब्ध होत नाही.
आता ही सुद्धा माझी ज्युनियर आहे, अ, ही सुद्धा लहान असल्यापासून इथे येते. हिला ह्यांना सुद्धा वाटते की आपल्याला ग्राउंड मिळायला पाहिजे. आता.
नेमकं काय राहिलं म्हणजे ग्राउंड तयार आहे पण का मिळत नाही, काय नेमकं टेक्निकल काय प्रॉब्लेम आहे?
ग्राउंडच्या अजून पूर्ण फॅसिलिटी पूर्ण झालेल्या नाही आहेत. ग्राउंडवर शावरिंग असते, जे की पाण्याशिवाय टब आपण रेग्युलर खेळू शकत नाही. त्या पाण्याच्या सुविधा किंवा पाणी जे बसवण्याचे नळ आहेत ते अजून राहिलेले आहेत. बऱ्यापैकी अजून सुविधा अपुरे आहेत. म्हणजे त्या सुविधा आम्हाला लवकरात लवकर मिळ मिळाव्यात आणि त्यानुसारच आम्हाला ते टब लवकरात लवकर खेळायला मिळावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
क्रीडा दिनाच्या दिवशी नवीन टॅलेंटेड तुम्ही बघता, Umpire म्हणून कसं करिअर काय काय वेगवेगळ्या काय करिअरच्या संधी आहेत?
अ, भरपूर करिअरच्या संधी आहेत. म्हणजे एका खेळाडूनं फक्त इंटरनॅशनल खेळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं कुठल्याही गोष्टी करू नयेत, पण ह्या गोष्टी कराव्यात की टेक्निकली गोष्टी ज्या आहेत
सध्या पालकांचा एकच आहे.
स्ट्रॉंग हा त्या समजून घ्या.
त्यामध्ये आपलं करिअर होऊ शकते. हे मला वाटते की सगळ्या खेळाडूंनी, आणि मी तेवढं प्रोत्साहन करत असतो आहे खेळाडूंना की तुम्ही या, आणि मला महिला खेळाडू जास्त पाहिजे टेक्निकल अंपायर्समध्ये. आम्ही भरपूर प्रोत्साहन करत असतो त्या लोकांना आणि मला असं वाटतं, मी आव्हान देतो की तुम्ही या, तुम्ही पुढे या, तुम्ही आज माझ्या जागी उद्या त्या असतील, माझी ही अपेक्षा आहे.
रघु पाटील फुटबॉलचे कोच आहेत. आपलं नाव सांगा आणि काय भावना आहे तुमच्या? बोला बोला, बिंदास बिंदास बोला.
अ, सगळ्यांना पहिल्यांदा अ, major dhyan chand, ज्यांनी भारताला सलग तीन वर्ष तीन ऑलिम्पिकला गोल्ड मेडल मिळवून दिलं, अशा त्यांच्या जन्मदिवसाला हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या सर्व प्रशिक्षक, खेळाडू, क्रीडा शिक्षक या सर्वांना पहिल्यांदा राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय अपेक्षा आहेत नेमक्या आपल्याकडून?
अ, अपेक्षा एवढ्याच आहेत की कोल्हापूर हे क्रीडानगरी आहे. यामध्ये अनेक खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकलेले आहेत. अ, त्यामध्ये स्वप्नील कुसाळे असेल, खाशाबा जाधव सर असतील, त्यानंतर तेजस्विनी सावंत, राही सरनोबत यासारखे आंतरराष्ट्रीय खेळाडू कोल्हापूरमध्ये घडलेले आहेत. अजून जर आपल्याला जास्तीत जास्त खेळाडू घडवायचे असतील तर त्यांना सुविधा चांगल्या दिल्या तर कोल्हापुरातून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण होतील, हीच अपेक्षा. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणी आपण उद्याच्या कोल्हापूर महा कोल्हापूरचं जे महाराष्ट्राचं देशाचं प्रतिनिधित्व अशा सगळ्या खेळाडू बोलतात. शाळा कुठली तुमची? महावीर इंग्लिश स्कूलच्या या सगळ्या विद्यार्थिनी आहेत, सर्व हॉकी खेळतात. काय तुमच्या भावना आहेत?
आम्हाला खेळायचं आहे अजून, म्हणजे पुढं करिअर करायचं आहे ह्यातच. आम्हाला आमच्या स्कूल पण सपोर्ट करतात, टीचर पण सपोर्ट करतात.
पालक पण सपोर्ट करतात.
हो हो आम्ही दररोज करतो स्कूलच्या ग्राउंडवरती, कधी कधी इथं येतो.
किती प्रॅक्टिस करता तुम्ही?
हां,
टेक्निकली किती होता, किती गेम फिजिकली आणि किती माइंडली आहे, कसं आहे नेमकं?
फिफ्टी फिफ्टी आहे दोन्ही, मेंटली पण फिजिकली पण.
बरं बरं. काय तुमचं कुठं, तुम्ही कुठली गेम आतापर्यंत खेळले काय काय जिल्हा लेवलला खेळलाय, काय केलं?
अम, नाही, फक्त हॉकीच खेळलो. जिल्हा आणि विभाग दोन्ही झालं. दोन्ही झालं. हो.
चला शुभेच्छा. हे पेप.
हुर्रे!
माझे नाव अजिंक्य वसंत चौगले. सर्वांना प्रथम व खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी ही वेटलिफ्टिंगचा खेळाडू आहे आणि माझी निवड शासनाच्या थेट नियुक्तीतून झालेली आहे. मी डी एस ऑफिस येथे कार्यरत आहे त्या सध्या आणि विविध खेळाडूंना स्पर्धा मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही डी एस ओ ऑफिसकडून आम्ही कायम तत्पर असेन, एवढीच ग्वाही देतो.
मी सीताराम गणपती आर्दाळकर, महाराष्ट्र क्रीडा मंडळाचा सेक्रेटरी या नात्याने या ठिकाणी उभा आहे. आज जागतिक राष्ट्रीय क्रीडा दिन, आपल्या ऑलिम्पिक खेळाडू major dhyan chand यांचा जन्मदिन हा आपण राष्ट्रीय खेळा क्रीडा दिन म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आज आजच्या या कार्यक्रमासाठी आमचे सर्व प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित होते. हॉकी खेळासाठी ॲस्ट्रोटर्फ उपलब्ध व्हावं ही या क्रीडा दिनाच्या निमित्तानं आम्ही आमची मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
क्रीडा उपसंचालक सुहास पाटील सर आपल्याबरोबर आहेत. सर, आपलं T V next परिवारातर्फे स्वागत. कोल्हापुरात एक मोठी उपलब्धी होत आहे सायन्स सेंटर, काय जी संकल्पना आणि कशा प्रकारे आहे बोला सर.
विभागीय संकुलामध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या अंतर्गत या ठिकाणी आपण मिशन लक्षवेध ही योजना कार्यान्वित केलेली आहे आणि या मिशन लक्षवेधचं प्रमुख हेतू आहे की खेळाडू केंद्रित खेळाडूचा विकास आराखडा तयार करायचं. आज प्रशिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्ये सायन्सचा मोठा अंतर्भाव आहे. खेळाडूंच्यामध्ये असलेली क्षमता, मोटर ॲबिलिटी, गतिमानता, लवचिकता आणि अनेक बॉडीचे ॲनालिसिस करावे लागतात आणि हे सातत्यानं कोचशी डिस्कस करून किंवा त्या खेळाडूच्या पाठीमागे एक सक्षम आता स्टाफ लागतो. यामध्ये आहारतज्ज्ञ असतील, मानसतज्ज्ञ असतील, फिजिओलॉजिस्ट असतील, फिजिओ असतील, मसाज याच्या दृष्टिकोनातून असेल तर याची टीम लागते.
अशी एक मोठी टीम लागते हां.
आणि या सगळ्यांचा विचार करून शासनानं स्पोर्ट्स सायन्स सेंटर विभागीय संकुलामध्ये विकसित करायचं धोरण आखलेलं आहे आणि आज याच्यामध्ये आम्ही स्पोर्ट्स सायन्स सेंटरच्या अंतर्गत या ठिकाणी हे उद्घाटन करतो आहे. आणखी या पाच जिल्ह्यांच्यामध्ये कोल्हापूर विभागातील पाच जिल्ह्यांच्यासाठी या खेळाडूंसाठी ही पर्वणी राहणार आहे. आणखी हा खेळाच्या क्षेत्रातील एक पुढचं पाऊल आज विभागीय संकुलामध्ये स्पोर्ट्स सायन्स सेंटरच्या माध्यमातून आपण उभा करतो आहे.
सर, यामध्ये नेमकी काय काय साहित्य आहे आणि काय नेमकी प्रोसेस राहणार आहे, कशा प्रकारे काम चालणार आहे ते
याच्यामध्ये खेळाडूच्या काही ठिकाणी दुखापती असतात आणि या दुखापतीवर तत्परतेनं जर उपाय केला तर त्याच्यामध्ये खेळाडूला जे गुंतवलेलं असतं, श्रम असतात, एवढे वर्ष कुटुंबाचा आर्थिक संचय असतो आणि कोच आणखी ह्या सगळ्यांची मेहनत असते, परंतु योग्य दुखापतीवर योग्य उपाय झाला नाही तर तो खेळाडू खेळापासून दुरावतो किंवा आयुष्यभरासाठी त्याच्यासाठी मोठी इजा त्याला बळावते आणि म्हणून त्याची तत्परतेनं इजा व्हावी यासाठी कॉम्बिनेशन थेरपी आहे, आईस थेरपी आहे किंवा ह्याच्यातले उपचार आपण लेसरचं ह्याच्यामध्ये हे करतो आहे.
सगळं उपचार येतो.
आणखी ह्या सगळ्या तिथ्या सुविधा आपण हे करतो आहे. नंतर खेळाडूंचं बॉन्डी बॉडी ॲनालिसिस करणार आहेत येणार आहे. त्याच्यानंतर प्रेशर प्लेटसारखी सुविधा आहे की ज्याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह स्ट्रेंथ किती खेळाडूंची आहे, की ज्याच्यामध्ये जम्पिंग केले असतील, हवेमध्ये राहण्याची किती क्षमता आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या क्षमता ह्या मूल्यांकित होतील. आणि एखादा खेळाडू जर आजारी झाला, कोणा इजा झाली तर त्याचं स्ट्रेंथनिंग करायला लागतं, रिहॅब करायला लागतं.
नेमकं कशा प्रकारे काम चालणार आहे आपण आज जाऊन सरांच्या बरोबर बघूया.
आज क्रीडा मिशन लक्षवेधमध्ये जे आम्ही स्पोर्ट्स सायन्स सेंटर इथे विकसित करतो आहे विभागीय संकुल कोल्हापूर येथे, या ठिकाणी शासनाच्या मार्फत आपण सगळ्या खेळाडूंसाठी एक तंत्रशुद्ध प्र सुविधा तयार केलेली आहे. याचबरोबर आवश्यक ते मनुष्यबळ, याच्यामध्ये फि फिजिओ आहेत, त्याच्यामध्ये न्यूट्रिशन्स आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत, Strength conditioning coach आहे. अशा वेगवेगळ्या सुविधा याच्यामध्ये आपण विकसित करतो आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी आवश्यक मनुष्यबळ खेळाडूंच्या पाठीमागं सक्षमपणे कार्यान्वित राहणार आहे आणि यासाठी फिजिओ या आहेत.
तर हे आपलं फिजिओथेरपी डिपार्टमेंट आहे. इथे वेगवेगळे इक्विपमेंट्स, ॲडव्हान्स्ड मोडॅलिटीज पण उपस्थित आहेत. इथे आपण मॅन्युअल थेरपी म्हणजे एक्सरसाइज थेरपी वगैरे आपण देणार आहोत. तर आपण इथे बघू शकता, आपल्याकडे ट्रॅक्शन युनिट आहे, त्याच्यानंतर कॉम्बिनेशन थेरपी युनिट आहे.
ते म्हणजे काय नेमकं काय होणार आहे?
ह्याच्यामध्ये हां, हे ट्रॅक्शन युनिट असं आहे की ह्याच्यामध्ये जे स्पायनल इश्यूज असतात, जसं की कंप्रेशन असेल, डिस्क बल्ज असेल, back related, neck related issues असतील, तर त्याच्यामध्ये ट्रॅक्शन दिलं जातं. म्हणजे मन मणक्याला वजन लावणे हा जो प्रकार आहे, मानेला किंवा कमरेला दिला जाऊ शकतो. हे एक असं युनिट आहे ज्याच्यामध्ये किती वजन दिलं जातं हे कॅल्क्युलेटेड असतं, स्पेसिफिक पोझिशनमध्ये दिलं जातं. त्याच्यानंतर हे कॉम्बिनेशन थेरपी युनिट आहे. कॉम्बिनेशन थेरपीमध्ये आपल्याकडे ह्या मशीनमध्ये TENS, I F T, ultrasound असे विविध इलेक्ट्रिकल थेरप्युटिक युनिट्स अवेलेबल आहे. हे असं आहे की हे पेन रिलेटेड जे इश्यूज असतात, म्हणजे क्रॉनिक असेल, अक्यूट असेल, जसं की त्या सगळ्यासाठी ते यूज होतं. वेगवेगळ्या कंडिशनसाठी वेगवेगळे पोझिशन्स, वेगवेगळे प्रोग्राम्स त्याच्यामध्ये आहेत. हे स्टिम्युलेशन मशीन आहे. ह्याच्यामध्ये आपण नर्व रिलेटेड जे इश्यूज असतात त्याचा यूज, त्याच्यासाठी आपण हे यूज करतो. त्याच्यानंतर हे टेकार युनिट आहे. हे एक ॲडव्हान्स मोडॅलिटी आहे. ह्याच्यामध्ये असं आहे की जे हीटिंग असतं, जे क्रॉनिक कंडिशन्स असतात, जसं की खूप आधीपासून पेन आहे, खेळाडूंना बरेच टाईमपासून त्रास होतो आहे, क्रॉनिक पेन आहे, त्याच्यासाठी हे यूज होतं. ह्याची स्पेशालिटी अशी आहे की हीटिंग जेव्हा आपण लावतो तर ते सुपरफिशियल लेवलला, नॉर्मली जे मॅन्युअल आपण लावतो ते सुपरफिशियल लेवलला होतं, म्हणजे फक्त त्वचा आणि वरच्यावरची स्किन आणि वरच्यावरचे स्नायू हीट होतात. पण ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो की आपण मसलला हीटिंग देतो आहे की बोनला देतो आहे की त्याच्या जे सॉफ्ट टिश्यूज असतात डीप, जसं की लिगामेंट असेल, बर्सा असेल, मिनिस्कस असेल, तर त्याच्यासाठी आपण हे देऊ शकतो. त्याच्यानंतर हे न्यूमॅटिक कंप्रेशन थेरपी आहे. न्यूमॅटिक कंप्रेशन म्हणजे जे लिम्फेडिमा असतो किंवा जी सूज असते त्याला कंट्रोल करण्यासाठी हे यूज होतं. ह्याच्यामध्ये कंट्रोल्ड प्रेशर असतं, जे प्रेशर खालून वरतीपर्यंत मॅन्युअली वाढत जातं. ह्याच्यामध्ये प्रेशर आपण कंट्रोल करू शकतो आणि हे सूज उतरवण्यासाठी जास्त कामी येतं. आणि जे फ्लुइड पायामध्ये वगैरे अक्युमुलेट झालेलं असतं ते वरती पुश करण्यासाठी विदाऊट एनी मुवमेंट आपण ह्याच्यामध्ये सूज कंट्रोल करू शकतो. हे लास्ट हे लेझर थेरपी डिव्हाइस आहे. लेझर थेरपीमध्ये जर समजा कोणाला ओपन वुंड असेल, अल्सर असेल, काही असेल, तर त्याच्यामध्ये without coming in touch with the skin आपण त्याला ट्रीटमेंट देऊ शकतो.
आपली सगळी टीम आहे, स्टाफ.
काय नेमकं कसे प्रोसेस असणार आहे?
आता हे स्पोर्ट्स सायन्स डिपार्टमेंटमध्ये आपल्याकडे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, जसं की फिजिओथेरपी, त्याच्यानंतर न्यूट्रिशन, जे स्पोर्ट्स रिलेटेड न्यूट्रिशनल एक रिक्वायरमेंट असतात त्याच्यासाठी स्पेशलिस्ट आहेत. त्याच्यानंतर स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच आहेत सर, जे की जे आता रिहॅब झाल्यानंतर किंवा स्पेसिफिक स्पोर्ट्स स्पेसिफिक जे ट्रेनिंग लागतं त्याच्यासाठी स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग. त्याच्यानंतर सर सायकोलॉजिस्ट आहेत, तर जे फक्त फिजिकल नाही तर मानसिकरित्यासुद्धा आपण बघितलं पाहिजे, तर त्याच्यासाठीही ह्याचा उपयोग आहे, तर तेही आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर सायकोलॉ सॉरी फिजिओलॉजिस्ट. तर फिजिओलॉजिस्ट म्हणजे जे तुमचं सिस्टम आहे, सिस्टम म्हणजे तुमचं कार्डिओ रेस्पिरेटरी सिस्टम झालं वगैरे, त्या गोष्टींवरती आपण वर्क केलं जातं.
मी साक्षी मगिरा, स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट आहे आणि हे जसं वीस बॉडी मशीन आहे आमचं, त्याच्यात पूर्ण बॉडी कंपोजिशन तुमचं अनालिसिस होतं. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये नेमकं फॅटचं पर्सेंटेज किती आहे, मसल्स किती आहे, पाणी किती आहे किंवा तुम- पूर्ण बॉडी वेट किती आहे, ते तुमचं थ्री डी पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये तर तुम्ही फिरून ते पूर्ण अनालिसिस करतो आणि त्यानुसार मग असा रिपोर्ट येतो आणि मग कसं काय जास्त आहे, काय कमी आहे, त्यानुसार आम्ही ॲथलीट्स, हे झालं पोश्चर झालं, कसं तुम्ही उभं राहायला पाहिजे वगैरे, असं वेगवेगळा रिपोर्ट आहे. हे शोल्डरचा आहे अनालिसिस. तर यानुसार मग ॲथलीट्सच्या बॉडीमध्ये नेमकं काय जास्त आहे, काय कमी, त्यानुसार पर्सनलाइज डाएट प्लॅन केले जातात आणि डाएट प्लॅन आम्ही प्रोव्हाइड करतो मॅथलीट्स.
Rahul Mondal, exercise physiologist. This is a spirometer. ये बेसिकली यूज होता है रेस्पिरेटरी ट्रेनिंग के लिए. और उसके बाद हमारे पास ये ई सेंस हार्ट रेट सेंसर है. इसका रिपोर्ट ऐसा दिखता है. यहाँ पर हम कुछ कुछ एच आर वी के parameter, heart rate, maximum heart rate, minimum heart rate, ये सब कुछ देख सकते हैं, जो बहुत इम्पोर्टेंट होता है कोई भी एथलीट की परफॉर्मेंस के लिए. उसके बाद हमारे पास ये के ग्रिप हैंड ग्रिप डायनोमीटर है. This is a gold standard dynamometer. उसका रिजल्ट ऐसा आता है कि अपर बॉडी कितना स्ट्रेंथ प्रोड्यूस करता है, इसका रिपोर्ट हमारे पास आता है, लेफ्ट हैंड, राइट हैंड ऐसे. और दूसरा हमारे पास एक वी बी टी सेंसर है, velocity based training. This is used to assess velocity, maximum speed, acceleration, range of motion, various types of activity.
Tushar Paradkar आहे, मी स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच आहे इथे. हे आपल्याकडे एक हाय एंड डिव्हाइस आहे. ह्याच्यासाठी आपण ह्याला आपण स्प्रिंट ट्रेनिंग मध्ये यूज करू शकतो. जसं तुम्ही बघताय, हा बेल्ट आहे. आपण असं कमरेवर बांधून तिकडे मशीन मध्ये आपण रेजिस्टन्स ऍडजस्ट करू शकतो आणि ह्याच्यावर बांधलं की आपण धाव धावतो पुढे, जसं धावू तर आपली स्पीड आणि किती फोर्स आपण प्रोड्यूस करतोय तो सगळं ह्याच्यात मशीनमध्ये डेटा रेकॉर्ड होतो. तर आपण ह्याच्यामध्ये काय करू शकतो, लोड वाढवू पण शकतो, कमी पण करू शकतो, रेजिस्टेड स्प्रिंट पण करू शकतो, असिस्टेड स्प्रिंट पण करू शकतो. म्हणजे पुढच्या बाजूला आपण बांधून इकडे धावता येईल येऊ आहे तेव्हा ही मशीन आपल्याला पुल करेल. तर तशी पण आपण ओव्हर स्पीड ट्रेनिंग पण करू शकतो ह्याच्यात. आणि हे एकदम हाय एंड डिव्हाइस आहे, काही जागे नसतो हा.
तर हे कोल्हापूरमध्ये एकदम पहिल्यांदा आहे आणि ह्याचा लाभ घ्यायला पाहिजे ॲथलीट्सला.
नमस्कार. आज जागतिक क्रीडा दिनानिमित्त आपण आज सकाळी जे महाराष्ट्रात एकमेव क्रीडा स्तंभ आहे भवन मंडप, तिथलं पूजन झालेलं आहे. नंतर हॉकी स्टेडियमजवळ कार्यक्रम झालेले आहेत आणि आपण माझ्या मागं बघतो ते शिवाजी स्टेडियम आहे. त्या ठिकाणी विविध रणजीचे सामने झालेले आहेत आणि प ह्या बाजूलाच शाहू स्टेडियम आहे. या ठिकाणी प्रेक्षकांचा प्रचंड लाभणारा प्रतिसाद हा राष्ट्रीय खेळ स्पर्धांना लाभत नाही एवढा मोठा या फुटबॉलचा लाभत असतो. आणि कोल्हापूरचं फुटबॉल हे पुन्हा एकदा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जावं, व्यावसायिक पद्धतीने व्हावं अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त होत आहे. कोल्हापूरची कुस्ती आणि कोल्हापूरचा फुटबॉल हे क्रीडा क्षेत्राचं मोठं वैभव आहे. कोल्हापूरच्या बुद्धिबळचंही मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूरचं कोचिंग यामध्येही सुद्धा आहेत, प्रशिक्षण यामध्ये आहेत, अंपायरिंगमध्ये आता कोल्हापूरचं नाव बऱ्यापैकी झालेलं आहे आणि कोल्हापूर एक क्रीडा हब म्हणून आता विकसित होत असल्याचं प्रतिक्रिया सर्वांनी दिलेल्या आहेत. शासनाच्या विविध योजना आहेत, शासनाची एक समन्वय समिती जिल्हा स्तरावर स्थापन झालेली आहे. सायन्स सेंटर या ठिकाणी आता सुरू होते आणि एका सगळ्या बाजूने असं क्रीडा क्षेत्रात आता दिग्गज च्या समर्थनानं वाढत आहे. या सर्व भावना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. अशाच नवनवीन विषयासाठी T V next मराठीसाठी आपण नेहमी संपर्कात राहा. मी T V next मराठीसाठी राजेंद्र मकोटे, शिवा स्टेडियम येथून. धन्यवाद.